मालेगाव एकता मंडळचे संस्थापक अध्यक्ष सुनील आबा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर सुभाषबाबा भामरे यांच्या प्रचारानिमित्त कलेक्टर पट्टा राम मंदिर येथून ढोल ताशाच्या गजरात प्रचारासाठी सुरुवात करण्यात आली. यावेळी मदनबापू गायकवाड, सुवर्णाताई शेलार, दीपक गायकवाड, शहर अध्यक्ष जिभाऊ पाटील, भरतजी पाटील, नीता पठाडे, राजेंद्र शेलार, कुशाभाऊ आयरे, अनिल गायकवाड व स्थानिक रहिवासी व माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तिनका तिनका था हमने सवारा, अपनी वो माटी और घर बारा. लुट रहा ये चमन अपना वतन, आंखों से अपनी लुट रहा ये चमन अपना वतन, आंखों से अपनी संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव, विजयी भव, गगन कहे विजयी भव. है रात की सुरंग भटकी है रोशनी, है छटपटा रही रोशनी, गगन कहे विजयी भव.
आज रोजी आपण सर्व भारतीय जनता पार्टी व महायुतीचे आपले सगळ्यांचे लाडके डॉक्टर सुभाषजी भामरे उमेदवार यांच्या प्रचार रॅलीच्या संदर्भात अविद्यानगर, बोरसेनगर, पटेलनगर, कलेक्टर पट्टा आणि आज आपण इथे रॅलीची समाप्ती करतो आहे. येणाऱ्या 20 तारखेला म्हणजे आपले जे उमेदवार आहे डॉक्टर सुभाषजी भामरे थोड्या वेळ आपण असं समजायचं की आपले उमेदवार मोदी साहेब आहेत. तर येणाऱ्या 20 तारखेला मी सगळ्यांना एक विनंती करतो की मतदानासाठी आपण सगळ्यांनी अगोदर घराच्या बाहेर निघायचं आहे आणि प्रथमतः कमळ या निशाणीवर आपला फुलीचा शिक्का मारून भरघोस मताने
बटन दाबायचे.
डॉक्टर सुभाषजी भामरे यांना निवडून द्यायचं आहे. तुम्ही आभार म्हणून घ्या.
नाही,
आभार मानून घ्या.
मला प्रॉब्लेम.
अगदी थोडंसं आभार मानून घ्या. तुम्ही मारून घ्या, आभार मारून घ्या सगळ्यांना.
आदरणीय सुनील आबा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाने आज आपण प्रचार फेरी काढली आहे. माननीय सुभाषबाबा भामरे यांचे प्रचंड मतांनी यांना विजयी करायचा आहे. येत्या 20 मेला सर्वांनी मतदान करायचं आहे. कमळ या निशाणीला बटन दाबून घरघोस मतांनी विजयी करायचा आहे आणि आलेल्या सर्व महिलांचे मनपूर्वक धन्यवाद.